आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
वाळेखिंडी ता.जत जिल्हा सांगली येथे अपुर्वा फौंडेशनच्या वतीने दिवाळीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या किल्ला स्पर्धेचा निकाल जाहीर. यावेळी राजवर्धन विलास शिंदे राजगड प्रथम क्रमांक, समर्थ राजेश शिंदे शिवनेरी द्वितीय क्रमांक, श्रीवर्धन भारत शिंदे रायगड तृतीय क्रमांक, अन्वय महेश माने पन्हाळा तृतीय क्रमांक, हर्षवर्धन सिद्धेश्वर शिंदे कोंढाणा चतुर्थ क्रमांक. तर या किल्ला स्पर्धेमध्ये दुर्वा युवराज शिंदे, शिवम दत्तात्रय शिंदे, आर्यन विजयसिंह शिंदे, अवधूत सुनील शिंदे, रोहित रमेश शिंदे, कृष्णा विजय शिंदे, स्वराज सुरेश शिंदे, ओम मोहन हिप्परकर या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. तसेच या स्पर्धेत क्रमांक मिळवलेल्या व सहभागी झालेल्या सर्वांचे अपुर्वा फाउंडेशनच्या वतीने विशेष अभिनंदन करण्यात आले. बक्षीस वितरण थोड्याच दिवसात करण्यात येणार असल्याचे अपुर्वा फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आले. राजवर्धन विलास शिंदे यांनी दीपावली किल्ला स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भाग घेतला होता. यावेळी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ज्याने पाहिले आहे प्रजारक्षणाची धडपड. आकाशाला भिडणारा ज्याचा उदांत बालेकिल्ला साक्षीदार आहे प्रतिपदेच्या चंद्रकोराप्रमाणे वाढत जाणाऱ्या एका स्वप्नाचा. इथ इथल्या चंद सह्याद्रीशी नाळ जोडणारी इथल्या चंद्रटाक्यांची अभेद गोडी. इथल्या राजवाड्यात मातृवात्सल्य व ममता रुजली. इथल्या पद्मावती इथल्या पद्मावतीने पराक्रमाच्या वाटेवर पाऊल टाकणाऱ्यांच्या मनात पुरण भरले. इथल्या संजीवनीची कल्पकता आजच्या दुर्ग पंडितांच्या आवाक्या पलीकडे. सुवेळेचा चिरांचिरा इतका मजबूत की त्याने आजही लढा उभा राहावं. असाच राजांचा गड आणि गडांचा राजा किल्ले राजगड. प्रथमतः राजगडाची भौगोलिक तुम्हाला माहिती सांगतो. राजगड किल्ला हा पुणे जिल्ह्यातील भोर या गावात आहे. राजगड जिल्ह्यातील राजगड राजगडची पुण्या पुणे जिल्ह्यापासूनची अंतर अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे व पुणे जिल्ह्यातील भोर या गावापासून त्याचे अठ्ठावीस किलोमीटर अंतर आहे. राजगडाला प्रमुख तीन माची आहेत. सुवेळा माची, पद्मावती माची आणि संजीवनी माची. राजगडाचा बालेकिल्ला अतिशय अभेद किल्ला आहे, बाले बालेकिल्ला आहे. राजगडाच्या बालेकिल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून एक हजार तीनशे चौऱ्याण्णव मीटर इतका उंच आहे. या राजगडावर पोहोचण्यासाठी आपल्याला अनेक वाटा आहेत, दहा वाटा आहेत. त्यापैकी प्रमुख वाट म्हणजे पाली दरवाजा मार्गे. ही वाट शिवरायांनी राजगड किल्ला जिंकून घेतल्यावर बांधलेली आहे. राजगड किल्ल्याची बांधणी गौतमीपुत्र सातकर्णी यांनी केलेली आहे. पहिला हा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. त्यानंतर आपल्याला हे पाहायला मिळतं की शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधीपासून राजगड किल्ला हा उदयास आहे. इसवी सन पहिल्या शतकातला राजगड किल्ला आहे आणि शिवरायांनी हा किल्ला जिंकून घेतला व याची जुनी जी बांधकाम होतं ना ते पाडलं आणि त्यात जो खजाना मिळाला त्या खजान्याचा वापर करून राजगड हा किल्ला बांधला. राजगडावर ऐतिहासिक घटनाही खूप झाल्या. राजगडावर शिवरायांची धाकले चिरंजीव राजाराम महाराज यांचा जन्म झाला. तसेच सईबाईंचा मृत्यूही या किल्ल्यावर झाला. संभाजी महाराजांचं बालपणही ह्याच किल्ल्यावर गेलं. आणि विशेष गोष्ट, हिंदवी स्वराज्यावर चालून आलेला औरंगजेब त्याचं शिरछेद करून राजगडाच्या बालेकिल्ल्याच्या महादरवाजावर ठेवलेला आहे. आजही त्या बालेकिल्ल्याच्या महादरवाजावर आपल्याला औरंगाचं औरंगजेबाचं औरंगजेबाचा जो हे होता ना अफजल खान, त्याचं क्षीर आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर राजगड किल्ला अतिशय बलाढ्य, बेलगाम आणि बळकट किल्ला आहे. आजही इतके वर्ष उलटून गेले तरीही हिंदवी स्वराज्याची गवाही देत राजगड किल्ला निधड्या छातीने उभा आहे. राजगड किल्ल्याची संजीवनी माची, या माचीवर या किल्ल्याचं संपूर्ण भार आहे. या या माचीवर पद्मावती मंदिर आहे. आणि विशेष करून शिवरायांची विलक्षण बुद्धी पहा, प्रत्येक माचीवर एक ना एक राजवट आहे. म्हणजे तिथे कोणत्याही मावळ्याला जर काही जर वित्तभूत माहिती द्यायची असली तर त्या राजसदरेवर जाऊन ती माहिती द्या द्यायला येते. तसेच शिवरायांनी आपल्या मावळ्यांसाठी प्रत्येक संजी प्रत्येक माचीवर एक किंवा दोन तलाव आहेत. आता ह्या पद्मावती माचीवर पद्मावती तलाव आहे, संजीवनी संजीवनी माचीवर सटवाईचं टाका आहे, तसेच सुवेळा माचीवर दोन.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.